Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
बाळासाहेब पाटील हे आमचे सहकारी मित्र आहेत आणि ह्यांचा चिरंजीव म्हणजे हे आमचा चिरंजीव आहे. आम्ही एक उगवत्या सूर्याला नमस्कार करायचा आपल्या हिंदू संस्कृ हिंदू संस्कृतीमध्ये एक उगवत्या सूर्याला आपण नमस्कार करण्याची पद्धत आहे. आम्ही ह्यांना उगवत्या, आता त्याच्या वेळ आगळे वेळ वेगळे अर्थ काढू नयेत, परंतु उगवत्या आमच्या भावना आहेत त्या की उगवत्या सूर्याला नमस्कार करण्याची आपली हिंदू पद्धत आहे. ज्या पद्धतीनं मला ह्या विधान साहेब विधान आता लोकसभेची निवडणूक झाली, तुमच्याकडे तर ते होतेच, परंतु मला योगानं इथं बारणे साहेबांची निवडणूक असताना आमची एकदा भेट झाली. तर हा व्यक्ती म्हणजे आज त्याच्या उमेदवारी असताना सुद्धा तीन दिवसांनी तो दिवशी मला म्हणला की मी तीन दिवसांनी पनवेलला आलोय. हे भारतीय जनता पार्टीचं मनापासून केलेलं काम. आणि आपण पाहत असाल हे जे बॅनर लावले हे तर ट्रेलर आहे, पिक्चर तर अजून खूप बाकी आहे. पण अशा व्यक्ती महत्वाचा आज खऱ्या अर्थानं वाढदिवस आहे. मी आज एक बहुमूल्य गर्दी आहे, वेळ सगळ्यांचं कमी आहे, पण भावनाला आवर कोणी घालू शकत नाहीये. वाढदिवस हा एक असा औचित्य असतं की वर्षभरामध्ये केलेल्या कामाच्या निमित्तानं माझ्या सहकार्य मला भेटता येईल आणि त्यांचं उत्तरदायित्व आपल्याला करता येईल, या भावनेनं खऱ्या अर्थानं वाढदिवसाचा हाच कार्यक्रम असतो. मी माझ्या वतीनं, माझ्या शिवसेना पार्टी वतीनं कळंबोलील सर्वातील सर्व मराठी मंडळी असतील, माझ्या मराठा समाज असेल आणि समाजापलीकडे यांच्यावरती प्रेम करणारी सर्व मंडळी असेल, त्या सर्वांच्या वतीनं बाळासाहेब आपले सुपुत्र, आपलं सौभाग्य आहे की असे पुत्र आपल्या पोटी आलेत, त्यांचा मी आणि माझ्या सर्व समाजाच्या वतीनं मी विक्रांतजी आपला मनापासून स्वागत करतो. वाढदिवसात आपल्याला मनापासून शुभेच्छा देतो आणि आम्ही आपल्याला भविष्यामध्ये आपल्याकडे मोठी अपेक्षा आम्ही व्यक्त करून आज खऱ्या अर्थानं वाढदिवस आपल्या शुभेच्छा थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.